उमरखेड येथे गोकुळ दूध डेअरी अँड डेली नीड्स दुसऱ्या शाखेचा शुभारंभ सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजता उमरखेड येथील हनुमान मंदिराजवळ गांधी चौक या ठिकाणी गोकुळ दूध डेअरी अँड डेली नीड्स दुसऱ्या शाखेचा शुभारंभ होणार आहे. मागील 45 वर्षापासून सतत ग्राहकांच्या सेवेसाठी दूध, दही, तूप, खवा, पेढा, श्रीखंड, बासुंदी व दुधापासून बनवणारे अनेक पदार्थ या ठिकाणी मिळतात. तरी प्रिय ग्राहक आणि हितचिंतकांनी गोकुळ दूध डेअरीच्या शुभारंभाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. गोकुळ दूध डेअरी अँड डेली नीड्सला एक वेळ अवश्य भेट द्या. या दूध डेअरी अँड डेली नीड्स ते विनीत संपूर्ण तिवारी परिवार आहे. या प्रसंगी तीर्थप्रसाद आणि अल्पोपहार 1 ते 5 वाजेपर्यंत राहणार आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.